नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे 26 ऑगस्ट 2024. तर आजच्या दिवसामधून तुम्हाला कोणते चालू घडामोडीचे पॉईंट जे आहेत ते वाचायचे आहेत, तर त्याच्या संदर्भामधील आपला हा व्हिडिओ असेल. तर आता जवळपास संध्याकाळचे जवळपास एक 5 वाजता आहेत, तर उद्यापर्यंत तुम्हाला याचा टायमिंग असेल, म्हणजे उद्याचा टार्गेटचा व्हिडिओ येण्याच्या आधी हे जे तुम्हाला मी टार्गेट सांगितलेलं आहे हे तुम्ही तुमच्या वेळेनुसार पूर्ण करायचं आहे. ठीक आहे. तर दररोज आपण ज्या पद्धतीने तुम्हाला सांगतो की रोज तुम्हाला 1 ते 1.5 तास आणि वेळ प्रसंगी 2 तास सुद्धा तुम्हाला करंट अफेअर्सला जो आहे तो तुम्हाला वेळ द्यावा लागेल, कारण सिलेबस जो आहे तो अत्यंत व्हास्ट आहे. हे टार्गेट सिरीज जे आहे ते कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024 साठी आहे आणि जे कोणी 2025 साठी सुद्धा तयारी करतायत तर त्यांनी सुद्धा ही टार्गेट सिरीज कंटिन्युअसली बघत चला. म्हणजे 2024 मध्ये एक्झॅक्टली कोणत्या कोणत्या न्यूज झालेल्या आहेत हे तुम्हाला ह्या टार्गेट सिरीजच्या माध्यमातून समजून जाईल. तर जास्तीत जास्त तुम्ही व्हिडिओला लाईक करा, तुमच्या लाईक्समुळे मोटिवेशन मिळतं आणि नक्कीच आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा. अजून बरेचसे कंटेंट आपल्या चॅनलवरती तुम्हाला येणार आहे, त्याचा तुम्हाला निश्चित फायदा जो आहे तो परीक्षेमध्ये होणार आहे. आता इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, कारण वेळ अतिशय कमी उरलेला आहे आपल्या हातात आणि सिलेबस जो आहे तो अत्यंत वास्ट आहे. त्याच्यामुळे पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या आणि लवकरात लवकर वाचायला सुरुवात करा. तर आपल्या टार्गेटचा जो कालावधी आहे तो आहे 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट 2024. मात्र आपल्याला ह्या कालावधीमध्ये जो आहे तो वेळ जो आहे तो वाढवावा लागणार आहे, कारण सिलेबस जो आहे तो अत्यंत असा व्हास्ट आहे आणि जवळपास 1.5 वर्षाचं current affairs क्लिअर करून जायचं आहे. मात्र आपल्या चॅनलवरती जानेवारी 2024 ते जून 2024च्या ज्या काही टार्गेटच्या माध्यमातून क्लिअर करायचं आहे ते माझं पहिलं टार्गेट राहील. त्याच्यानंतर मग पाठीमागच्या आपण महिन्यांच्याकडे जे आहे ते वळणार आहोत. मात्र जानेवारी 24 ते जून 2024 हे तुमचं कम्प्लिटली टार्गेट जे आहे हे आपण टार्गेट सिरीजच्या माध्यमातून पूर्ण करून घेणारच आहोत. ठीक आहे. यासाठी सोर्सेस आपल्याला वापरायचे सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि अंक 33वा, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै 2024 तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि जेके टुडेच्या MCQच्या PDF तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत जानेवारी 2024 पासून जून 2024च्या. तर ह्या PDF ज्या आहेत त्या आपण मराठीमध्ये बनवलेल्या आहेत, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेली पाहायला मिळेल. तिथून तुम्ही नक्कीच या PDF ज्या आहेत ते तुम्ही परचेस करा आणि लवकरात लवकर वाचायला सुरुवात करा. ठीक आहे. रोज तुम्हाला 1 ते 1.5 तास जो आहे हा करंट अफेअर्सला तुम्हाला द्यायचा म्हणजे द्यायचाच आहे आणि वेळ प्रसंगी तुम्हाला तर कालावधी जो आहे तो वाढवावा लागू शकतो, कारण 1.5 वर्षाचं current affairs आपल्याला कव्हर अप करून परीक्षेला जाणं गरजेचं आहे. तर बघा काय वाचायचं आहे. तर आता नवीन चॅप्टर आपण चालू करतोय सिम्प्लिफाईडच्या अंक 32 मधून, ज्याचं नाव आहे अहवाल आणि निर्देशांक. ठीक आहे. जे काही अहवाल आणि निर्देशांक असतील हे तुम्हाला व्यवस्थितरित्या पूर्ण करायचे आहेत वाचून. तर बघा आज काय तुम्हाला वाचायचं आहे, महिला व्यवसाय आणि कायदा निर्देशांक, जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांक, global diplomacy index, state of environment 2024, HCES सर्वेक्षण, लोकशाही निर्देशांक 2023, Indian oil market outlook to 2030, सुशासन निर्देशांक 2023-24, टॉमटॉम ट्रॅफिक इंडेक्स, AISAची 2021-22 अहवाल, भ्रष्टाचार आकलन निर्देशांक 2023, ब्रँड फायनान्स ग्लोबल 500 अहवाल, राज्यांची स्टार्टअप क्रमवारी 2022, भारतातील बहुआयामी दारिद्र्य, ICJS वरील नोंदणीमध्ये UP अव्वल आणि स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार. तर हे विस्तृत असे जे पॉईंट्स आहेत हे सिम्प्लिफाईडच्या अंक 32 मध्ये तुम्हाला मिळून जातील अहवाल निर्देशांकाच्या बाबतीमध्ये. हे तुम्ही वाचल्यानंतर फक्त इथे कॉलम एक ऍड करा आणि त्याच्यामध्ये वाचलं असेल तर फक्त चेकमार्क करत चला, म्हणजे ॲटलीस्ट एकदा जरी वाचले तर परीक्षेमध्ये तुम्ही इलिमिनेशन मेथड वापरून बरोबर उत्तरापर्यंत 100% जे आहे ते तुम्ही पोहोचू शकता. मात्र असं चेकमार्क त्याची इंडेक्स तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, तर सिम्प्लिफाईडच्या अंक 32 मधून हे अहवाल निर्देशांकाचे जो नवीन चॅप्टर आपण चालू करतोय हे व्यवस्थितरित्या एकदा वाचून घ्या, डिटेलमध्ये आहे. त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक घ्यायचं जून 2024चं, याच्यामध्ये जागतिक जे आहे ॲट अ ग्लान्स म्हणून आहे, शेवटी तुम्हाला एकदम शेवटी मिळून जाईल. मोठे आर्टिकल्स तुम्ही ऑलरेडी वाचलेले आहेत. आता ॲट अ ग्लान्स म्हणजे एक संक्षिप्त स्वरूपामध्ये ह्या सगळ्या घडामोडी आहेत, तर व्यवस्थित एकदा बघून घ्या. IMFच्या व्यवस्थापकीय संचालकपदी क्रिस्टलिना जॉर्जिवा यांची पुनर्नियुक्ती, Sheikh Ahmad Abdullah Al Ahmad Al Sabah कुवेतचे नवीन पंतप्रधान, 16वी वर्ल्ड फ्युचर एनर्जी समिट, सुदानसाठी आंतरराष्ट्रीय मानवतावादी परिषद, कुवेतमध्ये प्रथमच हिंदी रेडिओचे प्रसारण, नेपाळमध्ये इंद्रधनुष्य पर्यटन परिषदेचे आयोजन, इंग्लंडमधील ब्रायटन येथे भारतीय सैनिकांना श्रद्धांजली, 2024च्या महासागर दशक परिषदेत प्रादेशिक निरीक्षण केंद्र उभारण्याची भारताची मागणी, गीता सबरवाल यांची इंडोनेशियामध्ये संयुक्त राष्ट्रांच्या निवासी समन्वयक म्हणून नियुक्ती, प्रबोवो सुबियांतो यांची इंडोनेशियाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड, भारतीय पासपोर्ट जगात दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात स्वस्त पासपोर्ट, इशाक डार यांची पाकिस्तानच्या उपपंतप्रधानपदी नियुक्ती, इराकमध्ये LGBT समुदायाविरोधात कठोर कायदा, Scottish first minister Humza Yousaf यांचा राजीनामा, इरेज किंवा बीट हाणून क्रॉसिंग, अंटार्क्टिकामधील भारताचे नवीन पोस्ट ऑफिस, इराण विरुद्ध इस्रायलचे GPS spoofing, म्यानमारमधील कॅरेन वांशिक अल्पसंख्याक, भारतीयांसाठी शेंगन व्हिसाच्या नियमांमध्ये बदल, त्याच्यानंतर नेत्सा यहुदा बटालियन, इराणी रॅपर तुमाज सालेहीला फाशीची शिक्षा, अमेरिकेतील विद्यापीठांमधले आंदोलने, मालदीव राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मुइझू यांच्या पक्षाचा सार्वत्रिक निवडणुकीत मोठा विजय, लंडनच्या महापौरपदी पुन्हा सादिक खान, निर्णायक ऊर्जा संक्रमण खनिजांवरील संयुक्त राष्ट्रांचे पॅनल, इस्रायली सैन्याने रफा बॉर्डर क्रॉसिंग ताब्यात घेतले, पंचायत राज संस्थांमधील महिला प्रतिनिधी CPD 57 मध्ये सहभागी, NHRC ला मान्यता देण्यास गणहरीचा नकार, जागतिक हायड्रोजन समिट 2024, लॉरेन्स ओंग सिंगापूरचे नवे पंतप्रधान, जॉन स्विनी स्कॉटलंडचे नवे फर्स्ट मिनिस्टर, भारताचा बांगलादेशी अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्यासंबंधी करार, युक्रेनच्या AI आधारित डिजिटल प्रवक्त्याचे अनावरण, पनामाच्या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत जोस राऊल मुलिनो यांचा विजय, नेपाळच्या लोकसंख्या वाढीच्या दरात घसरण, आसियान भारत वरिष्ठ अधिकाऱ्यांची 26वी बैठक, श्रीलंकेचा अदानी ग्रीन एनर्जी सोबत 20 वर्षांचा वीज खरेदी करार, जगातील 50 श्रीमंत शहरांमध्ये मुंबई आणि दिल्लीचा समावेश, भारताची दहशतवाद विरोधी ट्रस्ट फंडात 5 लाख डॉलरची मदत, नागालँडमध्ये कोहिमा शांतता स्मारक आणि इको पार्कचे उद्घाटन, मिखाईल मुशुस्टिन यांची रशियाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती, इराणचे चाबहार बंदर चालवण्यासाठी भारताचा 10 वर्षाचा करार, ब्रिटिश अंटार्क्टिका प्रदेशात तेल आणि वायूच्या शोधामुळे तणाव, दुबईकडून दीर्घकालीन दुबई गेमिंग विजा सादर, प्रसिद्ध लेखक पॉल ऑस्टर यांचे निधन, अभिनेता बर्नार्ड हिल यांचे निधन आणि नोबेल पारितोषिक विजेत्या लेखिका एलिस मुनरो यांचे निधन. आता हे जे सगळे पॉईंट सांगितलेले आहेत हे हार्डली तुम्हाला 2 ते 3 पेजेसमध्ये असतील किंवा 4 पेजेसमध्ये पकडा, संक्षिप्त स्वरूपामध्ये सगळे पॉईंट्स आहेत ॲट अ ग्लॅन्समध्ये जून 2024च्या परिक्रमाच्या मॅगझिनमध्ये. तर एकदा व्यवस्थित केअरफुली काळजीपूर्वक पेन वगैरे घेऊन व्यवस्थित वाचा आणि महत्त्वाचे पॉईंट्सला अंडरलाईन करा, तुमचं होऊन जाईल. ठीक आहे, मॅक्झिमम 1 ते 1.5 तास आणि जास्तीत जास्त 2 तास तुम्हाला याच्यासाठी कालावधी जो तो द्यायचा आहे दररोजचा दररोज, तर आणि तरच तुमचे 1.5 वर्षाचे करंट अफेअर्स क्लिअर आउट होणार आहेत. त्याच्यानंतर जीके टुडेच्या PDF आपण बनवल्या आहेत मराठीमध्ये जानेवारी 2024 पासून जून 2024च्या, याच्यामधून रोज तुम्ही न चुकता 25 ते 30 प्रश्न तुम्हाला वाचायचे आहेत. रोज न चुकता वाचा 25 ते 30 प्रश्न. हा अतिशय महत्त्वाचा सोर्स आहे जीके टुडेचा करंट अफेअर्सच्या प्रिपरेशनसाठी कंबाईनच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून. त्याच्यामुळे कोणीही मिस आउट करू नका आणि राज्यसेवा जरी देणार असेल तरी सुद्धा तुमच्याकडे ह्या PDF असणं फार गरजेचे आहेत. ओके, तर ह्या मराठीमध्ये बनवलेलं अत्यंत अफोर्डेबल फी स्ट्रक्चर आपण ठेवलेली आहे त्याची. तुम्हाला ह्या PDF ज्या आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक जी आहे किंवा कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेले मिळून जाईल, तिथून तुम्ही नक्कीच घेऊ शकता. दररोज 25 ते 30 प्रश्न न चुकता करा, न चुकता वाचा म्हणजे वाचायचे आहेत प्रश्न, त्याचं उत्तर आणि विश्लेषण न चुकता वाचा, तुमचं होऊन जाईल. बऱ्यापैकी चांगली रिव्हिजन तुमची होऊन जाईल, चालू घडामोडीमध्ये तुमचा चांगला स्कोर होऊन जाईल. यासाठी नक्कीच तुम्ही या जीके टुडेच्या PDF घ्या. ओके, हे 3 सोर्सेस इनफ झाले. व्यवस्थितरित्या हेच करायचे, सारखी सारखी त्याचीच उजळणी जी आहे ती करायची आहे. आणि हे जे तुम्हाला मी टार्गेट आपण देतोय याचे व्हिडिओ सुद्धा आपण लवकरच जे आहे ते बनवणार आहोत. त्याच्यामुळे चॅनलशी स्टिक राहा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, टार्गेट फॉलो करा आणि नक्कीच व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.